Inner Wheel Club of Panvel Industrial Town यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन पनवेल शहरातील वाजे हायस्कुल आणि ज्युनियर कॉलेज येथे रविवारी करण्यात आले होते. यावेळी मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी Inner Wheel Club of Panvel Industrial Town यांच्या वतीने शाळेला टेबल, खुर्ची, बॅग्स, सीलिंग फॅन, ट्यूबलाईट्स, कपाट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी शहर उपाध्यक्ष संजय पाटील, क्लबच्या अध्यक्षा सई पालवणकर, उपाध्यक्षा शोभना पालेकर, सचिव राजश्री बगाडे, महिला जिल्हा सरचिटणीस तथा माजी उपमहापौर चारुशिला करत, प्रिन्सिपल माळी सर, सुधीर कानपिळे, साधना गांधी, माजी सरपंच राजेश भोईर, राजेश भालेकर, विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, जडे महाराज यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि इनरव्हील क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या पनवेल महानगरपालिकेपासून असं म्हटलं तर हाकेच्या अंतरावरचं आपलं गाव आहे. पण जो मुंबईचा विकास आहे, जो पनवेलचा विकास आहे, हा अद्यापर्यंत आपल्या भागामध्ये पोहोचायचा आहे. पण मी आपल्याला या ठिकाणी खात्री देऊ इच्छितो, पनवेलकर नागरिक मंडळी असतील किंवा वाजे आणि ग्रामपंचायत आणि परिसरातले नागरिक असतील, इथून पुढच्या 5 वर्षात या सगळ्या परिसराचं चित्र हे पूर्णपणानं बदलून जाणार आहे. एकीकडे या परिसरामध्ये माथेरानसारखा या ठिकाणी पर्यटन स्थळ इथं समोर आहे की जिथे ट्रेकिंग करून जातात धोरणीवरून लोक. आज या परिसरामध्ये नैना या सिडकोच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून त्या प्राधिकरणानं वेगवेगळ्या शहरांचं नियोजन या परिसरामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबरीनं इथून विरार अलिबाग मल्टी मॉडल कॉरिडॉर हा इथून हाकेच्या अंतरावरून जाणार आहे. त्या पुढे त्या हायवेला मुंबई नागपूर रस्ता आहे तो त्याला जोडला जाणार आहे. हाच रस्ता JNPT पर्यंत, याचा दुसरा अर्थ मुंबईला जाणारा जो अटल सेतू आहे त्याच्यापर्यंत जोडला जाणार आहे. ही सगळी कामं येणाऱ्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी जवळपास पूर्णत्वाला आलेली असतील. पण या भागाचं चित्र येणाऱ्या कालावधीमध्ये विकासाच्या दिशेनं, विकासाच्या दृष्टिकोनातून प्रचंड प्रमाणामध्ये बदललेलं आपल्याला पाहायला मिळणार. आणि अशा वेळेला या परिसरामध्ये राहणारे आपले सर्व ग्रामस्थ आहेत, या परिसरामध्ये राहणाऱ्या ज्या शाळा आहेत या शाळांची जबाबदारी आहे की या ग्रामस्थांचे पाल्य म्हणजे मुलं यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. उद्याच्या काळामध्ये इथं जी शहरं वसणार आहेत नैना प्राधिकरणाच्या माध्यमातून, इथं इथलेच नाही, इथली लोक तर राहतीलच त्या शहरांमध्ये, पण देशभरामधून, राज्यामधून येणारे वेगवेगळे नागरिक इथं राहायला येतील. उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्यांच्याशी स्पर्धा करायची आहे. आज आपण शाळेत आहोत, उद्या महाविद्यालयात जाऊ, पण त्यांच्याशी स्पर्धा करून या परिसरामध्ये निर्माण होणाऱ्या रोजगार, स्वयंरोजगार याच्या सर्व संधी, ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला या ठिकाणी जर मिळवायच्या असतील तर त्याच्यासाठी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून, गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून शाळा, शाळेचे विद्यार्थी कुठंही बाहेरून जे राहायला येतील त्या विद्यार्थ्यांच्या पेक्षा कमी असता कामा नये. तसं झालं तरच आपण या स्पर्धेमध्ये टिकून राहणार आहोत. आपल्या सायन्स शास्त्रामध्ये डार्विन नावाच्या शास्त्रज्ञाचा सिद्धांत शिकवला जातो. डार्विन, की त्यांनी सांगितलंय या ठिकाणी सर्व्हायवल ऑफ the fittest हा मंत्र आहे की जो या ठिकाणी सगळ्यात जास्त सक्षम आहे तो टिकणार आहे आणि जो तयारी करणार नाही, जो झोपलेला राहील तो झोपलेलाच राहील, त्याचा विकास होऊ शकणार नाही. आज आपल्याला खूप चांगलं वाटतंय, अतिशय छान वारा आहे. आम्हाला ती समई प्रज्वलित करताना आम्हाला खूप वेळ गेला, इतका सुंदर वारा आहे. इथं मागे खूप चांगला अशा पद्धतीचं पर्यावरण आहे, स्वच्छ अशा पद्धतीची हवा आहे. तुम्ही पनवेलच्या दिशेला जाल तर तुलनेनं प्रदूषण जास्त आहे आणि या सगळ्यापासून आपण लांब आहोत. पण याचा दुसरा अर्थ प्रगतीपेक्षा आपण लांब असता कामा नये. आणि म्हणूनच आज आपल्या हातामध्ये असलेली जी साधनं आहे त्या साधनांच्या आधारे आपल्याला चांगल्यातलं चांगलं शिक्षण घ्यायचंय, आपल्यातला उच्च अशा पद्धतीचं शिक्षण घ्यायचंय. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून आता नवं शैक्षणिक धोरण या देशाला मिळालंय की ज्या माध्यमातून आपल्याला ज्या विषयाची आवड आहे त्या विषयाचं शिक्षण फक्त 10वीपर्यंत नाही, फक्त 12वीपर्यंत नाही, तर ग्रॅज्युएट आणि डबल ग्रॅज्युएट म्हणतात ज्याला पोस्ट ग्रॅज्युएट असा शब्द आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत आपल्या आवडीचं शिक्षण आपल्याला घेता येणार आहे.